आयुश्मान खुरानाचा ताहीराबरोबर झाला होता ब्रेकअप, हे होते कारण. अभिनेत्याने स्वतःच केला खुलासा. आयुश्मान खुराना हा त्याच्या अभिनयासाठी, हटके भूमिकांसाठी ओळखला जातो. अभिनयाबरोबरच त्याला त्याच्या गाण्यांसाठी देखील मोठी लोकप्रियता मिळताना दिसते. आता मात्र त्याने त्याच्या खाजगी आयुष्यातील एका गोष्टीचा खुलासा केल्याने तो चर्चेत आला आहे. काय आहे खाजगी आयुष्यातील खुलासा, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आयुश्मान खुरानाने हॉनेस्टली सेईंग पॉडकास्ट दिलेल्या मुलाखतीत म्हटले, मी खूप लहानपणी काम करायला सुरुवात केली. 17-18 वयाचा असताना मी पॉप स्टार होतो. 20-21व्या वर्षी मी रोडीज या शोमध्ये सहभागी झालो होतो. माझा पहिला चित्रपट हिट झाल्यानंतर मी कसेही वागत होतो. मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा लोकप्रिय होतो. त्यावेळी वाटते की तुमच्या करिअरसाठी 100% दिले पाहिजे, पण करिअर आणि नातेसंबंध, कुटुंब यांच्यातील समतोल साधता आला पाहिजे, हे मला फार लवकर समजले. मला वाटतं महत्त्वाकांक्षा आणि समाधानी यामधील मध्यम मार्ग तुम्हाला शोधता आला पाहिजे. हा समतोल अपयश, टीका यामधून जाणे अवघड आहे. एकदा तुम्ही याचा सामना केला की तुम्हाला समतोल साधता येतो. या सगळ्यापासून वेगळे होणे कठीण आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे तुमचा जोडीदार निवडणे. योग्य जोडीदार तुम्हाला उंचीवर नेऊ शकतो. माझ्या यशात पत्नीचा महत्त्वाचा वाटा आहे. आता जर महिला माझ्याकडे आकर्षित होत असतील तर ते माझ्या पत्नीमुळे आहे. तिच्यामुळे मी एक विशिष्ट व्यक्ती बनलो. आयुश्मान खुरानाने माशाबल मेहफिलला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्याने म्हटले, एक वेळ अशी होती की मी चंदीगडमध्ये लोकप्रिय मुलगा होतो. मला प्रसिद्धी मिळत होती. मला माझे आयुष्य जगायचे आहे असे म्हणून मी ताहिराबरोबर ब्रेकअप केले. 6 महिन्यानंतर मला माझी चूक समजली आणि मी ताहिराकडे परत आलो. 2012ला आयुश्मान खुरानाचा विकी डोनर हा चित्रपट प्रचंड गाजला. या चित्रपटाला फक्त प्रेक्षकांचेच प्रेम मिळाले नाही तर राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. ताहिरा आणि आयुष्मान यांच्याबद्दल बोलायचे तर एकमेकांना शाळेपासून ओळखतात. 2008मध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली. त्यांना 2 मुले आहेत. दरम्यान आयुष्मान ड्रीम गर्ल 2मध्ये अनन्या पांड्यासोबत दिसला होता. आता लवकरच तो एका हॉरर कॉमेडी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.